गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सात सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दहा दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरामध्ये राहतात आणि अकराव्या दिवशी आपण अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची विधिवत सकाळ संध्याकाळ पूजा करतो, आरती करत असतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. त्यामध्येच गणपती बाप्पांना दररोज एक वस्तू अर्पण केली जाते, ती म्हणजे दुर्वा. नित्यनेमाने आपण या दहा दिवसांमध्ये बाप्पांना दुर्वा अर्पण करत असतो. जेव्हा आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तेव्हा आदल्या दिवशी आपण अर्पण केलेल्या दुर्वा या निर्माल्यामध्ये टाकतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन दुर्वा या बाप्पांना अर्पण केल्या जातं. अशा दहा दिवसांमध्ये आपण सर्व दुर्वा या एका पिशवीमध्ये निर्माल्य म्हणून साठवून ठेवत असतो आणि जेव्हा गणपती बाप्पांचा विसर्जन केलं जातं तेव्हा बाप्पांसोबत त्या दुर्वासुद्धा विसर्जन केल्या जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पाला अर्पण केलेला दुर्वा फेकून देत असाल तर हे खूप मोठे महापाप तुम्ही करत आहे. या दुर्वा फेकून न देता या दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, विघ्न नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे दूर होऊन घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. असा हा दुर्वांचा आपल्याला अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपले हिंदू धर्मात दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वा हे एक विशेष प्रकारचं गवत आहे जे कोणत्याही बागेत किंवा भांड्यात सहज पिकवता येते. दुर्वांना दूब, अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी नावांनी ओळखले जाते. हिंदू धर्मात असे कोणतेही शुभ कार्य नाही ज्यात दुर्वांचा वापर नाही. दुर्वासारखा शुभ पदार्थ असूच शकत नाही जो अमृतासारखा फळ देतो. दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दुहू आणि अवम या दोन शब्दांपासून झाली आहे. दुर्वांमध्ये तीन भाग असतात.
जे गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात दुर्वा वापरल्या जात नाहीत, फक्त गणपतीच्या पूजेमध्येच दुर्वा वापरतात. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. लग्नाच्या शुभ विधींमध्ये सुद्धा दुर्वांचा वापर हा केला जातो आणि म्हणूनच आपल्याला या दहा दिवसांमध्ये बाप्पाला आपण ज्या दुर्वा अर्पण करतो त्या दुर्वांचा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल, तुमच्याकडे आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून निघून जात असेल, तुमच्याकडे पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचण येत असेल, घरामध्ये पैसा नसल्यामुळे सतत गरिबी आणि दरिद्री ही तुम्हाला जाणवत असेल, तर या आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्त व्हायचे असेल तर तुम्हाला गणपतीच्या पूजेमध्ये हा दुर्वांचा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अकरा दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ज्या दुर्वाला तीन दल किंवा पाच दल असतात अशा अकरा दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या अकरा दुर्वांची जुडी तुम्हाला तयार करायची आहेत आणि यानंतर गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वा कुरण समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आणि यानंतर या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहेत, या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या बाप्पांजवळून तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत, त्या तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवू शकतात. हा उपाय केल्याने सर्व अडथळे हे दूर होतात, तुम्हाला सुख समृद्धी जी आहे तर ती मिळत असते. तुमच्याकडे चहूबाजूने पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि तुमच्याकडे लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की या गणपती बाप्पांच्या दहा दिवसांमध्ये करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी मूल हे शिक्षण घेत असतं किंवा नोकरी शोधत असते किंवा मुलांचा विवाह जुळत नाही, यासारख्या समस्या प्रत्येक घरामध्ये असतातच. आणि म्हणूनच तुम्हाला या गणपतीच्या दहा दिवसांमध्ये मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पांना अतिशय हुशार देवता मानले जाते आणि म्हणून आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना मुलांची प्रगती व्हावी असं वाटत असतं, यासाठी ते भरपूर प्रयत्नही करतात, कष्टही करतात, परंतु कधी कधी मुलांनीही किती प्रयत्न केले आणि आईवडिलांनीही किती प्रयत्न केले तरीही मुलांना शैक्षणिक क्षेत्रात यश मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलं जे काही अभ्यास करता ते मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही, मुलं खूप हट्टीपणा करतात. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे, ज्या दुर्वाला तीन दल किंवा पाच दल असतात. दल म्हणजे तीन पानं किंवा पाच पानांची जी दुर्वा असते तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करायची. या एकवीस दुर्वा तुम्हाला मुलांच्या हातात द्यायच्या. मुलांच्या हातून या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर मुलांकडनं तुम्हाला तिथेच बसून एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहेत की तुमच्या मुलांची प्रगती होऊ द्या, किंवा ही प्रार्थना मुलांनी केली तरीही चालेल. यानंतर या दुर्वा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहेत तर त्या दुर्वा तिथून तुम्हाला उचलून घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या तुम्हाला बॅगमध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये तुम्ही त्या दुर्वा पॅक करून मुलांच्या बॅगमध्ये ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही पुस्तकामध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालेल. यामुळे मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलांच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न हे नष्ट होतील. तसेच जी मुलं नोकरी शोधत आहेत तर त्या मुलांजवळसुद्धा तुम्ही या दुर्वा ठेवल्या तर नक्कीच मुलांना मनासारखी नोकरी जी आहे तर ती मिळेल. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि कितीही प्रयत्न आणि कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही या गणपती बाप्पांच्या दहा दिवसांमध्ये म्हणजे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गाईचं दूध घ्यायचं आहे. त्या गाईच्या दुधामध्ये तुम्हाला दुर्वांची पेस्ट करायची आहे, म्हणजे दुर्वा तुम्हाला पेस्ट सारख्या बारीक करून घ्यायच्या आहेत. एक अर्धा चमचा दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये ती पेस्ट तुम्हाला टाकायची आहे. त्याचा तुम्हाला गंध तयार करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या हा गंध जो आहे तर त्याचा एक टिळक तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपड्यावरती लावायचा आहे आणि यानंतर एक टिळक हा तुमच्या कपड्यावरती तुम्हाला लावायचा आहे. असं केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते, तुमची सर्व कामं ही यशस्वी होतात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्वांचे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.